माझ्यासाठी आजचा दिवस अतिशय भाग्यशाली आहे. तो असा की गेले अनेक वर्ष, 50हून अधिक वर्ष मी एक मिशन मनात धरलेलं होतं. असे अनेक मिशन होते, पण हे मिशन माझ्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. मी एवढा मोठा ग्रंथ लिहिला 2000 पानांचा, तरी मला त्याची अपूर्वाई वाटत नाही, कारण शाहू महाराजांवर लिहिणारे बरेच आहेत, त्यातला मी एक आहे. मी काम जरी केलं असलं पण महाराणी ताराबाईवर लिहिणार कोण नाही. शिवपुत्र राजाराम महाराजांवर लिहिणारे कोणी नाही आहे. ही जी उपेक्षित व्यक्तिमत्व होती त्यावर मी लिहायचं ठरवलं. आपणाला मी सांगू इच्छितो की माझ्यामधला संशोधक हा काही एक दिवसात घडलेला नाही आहे. या ठिकाणी मला माझे पहिले गुरु डॉक्टर अप्पासाहेब पवार यांची आठवण होते. कृतज्ञतापूर्वक मी त्यांचं स्मरण करतो ते एवढ्यासाठी की वयाच्या 22व्या 23व्या वर्षी त्यांनी माझ्या हातामध्ये ऐतिहासिक कागदपत्र दिले, शिवकालीन कागदपत्र दिले आणि मला अशा एका मार्गावर सोडलं, चल मार्गावर पुढे चल. आपोआपच मी संशोधक बनलो. हा पहिला श्रेय माझ्या गुरुला आहे. तेव्हापासून म्हणजे 1965 सालची गोष्ट मी सांगतोय तुम्हाला, 60 वर्षापूर्वी मी वयाच्या 23व्या वर्षी हातामध्ये पवार साहेबांनी दिलेले कागदपत्र घेऊन जसं जमेल तसं संशोधन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली 5 वर्ष मी होतो. माझ्यातला जो काही थोडा बहुत संशोधक असेल तो त्यांच्यामुळे निर्माण झाला. आणि मग माझ्या डोक्यामध्ये असा एक विचार आला की या राणीचं चरित्र लिहिलं गेलं पाहिजे. हा विचार डॉक्टर पवारांच्याही डोक्यामध्ये होता, पण दुर्दैवानं त्यांना तसा वेळ मिळाला नाही. मी म्हटलं आपल्या गुरुनी जे मिशन डोळ्यासमोर ठेवलं होतं ते आपण उचलूया. आणि गेले 60 वर्ष मी या महाराणी ताराबाईंचा विचार डोक्यामध्ये घेऊन वावरत आहे.
म्हणून म्हटलं मिशन माझं जे आहे आणि मी ज्या वेळेला हा ग्रंथ तो 23 साली पूर्ण झाला त्यावेळेला प्रस्तावना लिहायला बसलो. प्रस्तावना लिहित असताना वेगळ्या प्रकारची सुरुवात काहीतरी करावी असं माझ्या डोक्यामध्ये होतं. आणि म्हणून ताराबाईंच्या संदर्भामध्ये मला एक अनुभव आला मुलींच्या शाळेमध्ये, तो पहिल्यांदा मी सांगितला. जुन्नरजवळ एक मोठं गाव आहे, नारायणगाव मला वाटतं, तिथे एक फार मोठी शाळा आहे, 3-4 हजार विद्यार्थिनी. माझ्या मित्राच्या मिसेस त्या ठिकाणी शिक्षिका होत्या. त्या म्हणाल्या एक 5 मिनिटं येऊन जावा आमच्या शाळेमध्ये, जरा आशीर्वादपूर्वक काहीतरी बोला. मी गेलो, नाही म्हणता आलं नाही मला. कॉरिडॉरमध्ये इकडं 2000 इकडं 2000 मुली बसलेल्या होत्या. मग कुठून तरी सुरुवात करायची म्हणून मी म्हणालो, मुलीनो तुम्हाला इतिहासातल्या किती राण्या माहीत आहेत, जरा नावं सांगा. झाशीची राणी पहिलं उत्तर, दुसरं चांदबीबी, आणि अशा प्रकारची अनेक राण्यांची नावं त्यांनी सांगितली. आणखीन काही, आणखीन काही असं खोदून खोदून मी विचारलं, पण मुली शांत बसल्या. एकाही मुलीनं महाराणी ताराबाईंचं नाव घेतलं नाही. हा आमचा पराभव आहे, लक्षात घ्या. आम्हा मंडळीचा पराभव आहे. या पिढीला आम्ही ताराबाई शिकवली नाही. ताराबाई काय होती म्हणजे 21 वर्षापूर्वी माझ्याकडे अमेरिकन विचारवंत, अमेरिकन इतिहासकार माझ्याकडे आला, डॉक्टर रिचर्ड इटन, 21 वर्षापूर्वी. त्यावेळेला इतर काही गोष्टी बोलत असताना मी त्याला एक प्रश्न विचारला की डॉक्टर इटन, मला तुम्ही सांगा की महाराणी ताराबाई सारख्या एका चिमुकल्या राज्याची राणी, औरंगजेबासारख्या 22 सुभ्याचं राज्य असणाऱ्या जगातील बलाढ्य सम्राटाशी संघर्ष करते, लष्करी संघर्ष करते, फक्त राजकीय नाही, लष्करी संघर्ष करते आणि 1 वर्ष 2 वर्ष नव्हे तर 7 वर्षे करते. असं उदाहरण जगाच्या इतिहासात आहे काय? बंधू भगिनीनो, तो क्षणभर थांबला आणि म्हणाला, there is no parallel in the world history. जगाच्या इतिहासामध्ये या स्त्रीला पॅरलल तुलना करावी अशी स्त्री झालेली नाही. असं जर असेल तर आमच्या मुलींना ताराबाई का माहीत असू नये, ही खंत व्यक्त करून मी प्रस्तावना लिहिलेली आहे. जे मिशन मी म्हणालो ते हे मिशन आहे की shivaji maharaj की जे सगळेच म्हणतात हो. आता छत्रपती संभाजी महाराजांना पण चांगले दिवस आले, कोणी त्यांना धर्मवीर म्हणतं, कोणी त्यांना स्वातंत्र्यवीर म्हणतं, पण संभाजीराजांची जी प्रतिमा होती पूर्वी, जे 175 वर्षापूर्वी, ती स्वच्छ झालेली आहे, तेजस्वी झालेली आहे. पण आमचे राजाराम महाराज आणि ताराबाई साहेब ही इतिहासकार नाव सुद्धा घेत नाहीत, एक दोन पानामध्ये गुंडाळतात आणि लगेच उडी मारतात बाळाजी विश्वनाथावर, नंतर पेशव्यावर, नानासाहेबावर, नाना फडणीसावर आणि मग नंतर महाजी शिंद्यावर, आणि शेवटी येतात ज्यानं राज्य बुडवलं. हे राज्य स्थापन केलं कुणी? छत्रपती शिवाजी महाराज. या राज्याचं संरक्षण कुणी केलं? त्यांच्या पुत्रांनी केलं, छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती त्याच्याही अगोदर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांची स्नुषा, छत्रपतींची स्नुषा ही परंपरा तुमच्याकडे आलेली आहे, ताराबाईंची परंपरा. तेव्हा या दोन राज्यकर्त्याकडं दुर्लक्ष केलं गेलं. याचं कारण मी सांगेन पुढं. याचं कारण असं होतं की या राणीनं आयुष्याच्या अखेरच्या पर्वामध्ये पेशव्यांना विरोध केला.
पण ज्या राणीनं 7 वर्ष लढा दिला ते पर्व होतं स्वातंत्र्य युद्धाचं, मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धाचं. औरंगजेब आला, 4 लाख फौजीनिशी आला. औरंगजेबाच्या छावणीत 3000 हत्ती होते, लक्षात घ्या. एका हत्तीला किती चारा लागतो बघा. उंट होते, घोडी होती. हे सगळं जर बघितलं तर केवढा अपरंपार अशा प्रकारचा सरंजाम घेऊन तो खाली दक्षिणेत आला. त्याच्याशी संभाजी महाराज 9 वर्ष लढले, त्याच्याशी राजाराम महाराज 11 वर्ष लढले आणि ताराबाई साहेब शेवटच्या पर्वामध्ये 7 वर्ष लढले. असामान्य पराक्रम तिनं केला. विशेषतः ताराबाईंच्यावर ज्यांनी औरंगजेबाचे इतिहास लिहिले त्या इतिहासामध्ये एक दोन तीन पॅरेग्राफ ताराबाईंच्यावर लिहिलेले आहेत. खाफी खान हा सगळ्यात कडवा, शिवाजी महाराजांना शिव्या देणारा, संभाजी महाराजांना शिव्या देणारा, राजाराम नरकवासी पासून तो सुरुवात करतो, हे विशेषण लावतो. आपल्याकडे कसं ॲडव्होकेट वगैरे असतात त्याप्रमाणे तो नाव उच्चारताना शिवाजी म्हणत नाही, शिवा म्हणतो. संताजी म्हणत नाही, संता म्हणतो. आणि त्याला नरकवासी म्हणतो, कारण फक्त हेच इस्लामचेच अनुयायी हे स्वर्गात जातात, बाकीचे सगळे नरकात. ही त्याची फिलॉसॉफी होती. असा हा खाफी खान म्हणतो की ही विलक्षण विलक्षण हुशार आणि शहाणी, इंटेलिजंट अँड वाईज. मित्रांनो, इंटेलिजन्स आणि विजडम याच्यातला फरक तुम्ही जाणून घ्या. माणूस इंटेलिजंट असतो पण शहाणा असतो असं नाही. ही राणी इंटेलिजंट पण आहे आणि वाईज पण आहे. राज्यकर्त्यानं या दोन गोष्टी त्याच्याजवळ असल्या पाहिजे. आणि तो म्हणतो पुढं की या राणीनं आपल्या कारकिर्दीमध्ये सैन्याचं नेतृत्व केलेलं आहे, मोहिमांचं आयोजन केलेलं आहे उत्कृष्टपणे. या राणीच्या कारकिर्दीमध्ये काय म्हणतो पहा, मी वाचूनच दाखवतो तुम्हाला. ताराबाई ही राजारामाची थोरली राणी होय. ती अतिशय बुद्धिमान आणि शहाणी होती. सैनिकी प्रशासन आणि राज्यकारभार या बाबतीत तिचा लौकिक पतीच्याच हयातीमध्ये झाला होता. पतीच्या हयातीत जिंजीला. ताराबाईने दक्षिणेत विलक्षण धामधूम उडवली. त्यात तिच्या सैन्याच्या नेतृत्वाचे अनेक लोक म्हणतात की त्या राजवाड्यातच बसत होत्या. त्याला उत्तर आहे हे इतिहासकाराचं आणि तेही शत्रूच्या इतिहासकाराचं. मित्र हो, आपला इतिहास लिहिला आहे तो शत्रूंनी लिहिला आहे. आपल्या बापजाद्यांनी तलवारी गाजवल्या, इतिहास लिहिला नाही, त्याची फळं भोगतोय आम्ही. पण आता तो दुरुस्त करता येत नाही. सैन्याच्या नेतृत्वाचे व मोहिमांच्या व्यवस्थेचे जे गुण प्रकट झाले, त्यामुळे मराठ्यांचे मोगली सुभ्यावरील आक्रमण दिवसेंदिवस वाढतच गेले. आणखी एक दोन अवतरणं तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्या काळामधले लोक ताराबाईंच्या संदर्भामध्ये काय विचार करत होते, काय प्रतिमा ताराबाईंची त्यांच्या मनामध्ये होती, काय गोष्टी त्यांच्या कानावर पडत होत्या पराक्रमाच्या. मनुची नावाचा इटालियन प्रवासी आहे, तो औरंगजेबाच्या लष्करात आहे, इकडे फिरतोय तिकडे फिरतोय. त्याने 4 खंडामध्ये स्टोरी डो मोगल, 4 खंडात मोगलांचा इतिहास लिहिला आहे. जी चित्र आपण पाहतो, औरंगजेबाचं चित्र, शिवाजी महाराजांचं चित्र, हे त्या मनुचीच्या ग्रंथामध्ये आहे. म्हणून त्यांनी राज्य केलं ना आपल्यावर. आमच्यापैकी कुणी काय केलं नाही. तो मनुची काय म्हणतो बघा, या सुमारास 1704च्या सुमारास मराठ्यांची राणी ही फारच शक्तिशाली बनलेली आहे. तिच्याजवळ 1 लाख घोडदळ आहे.
औरंगजेबाला प्रतिकार करून त्याच्या पराक्रमाला आव्हान देण्याचे धाडस ती करत आहे. औरंगजेब बादशाह हिंदुस्थानातील, आता हे वाक्य पहा काळजीपूर्वक, औरंगजेब बादशाह हिंदुस्थानातील इतर सत्ताशी जसा वागत असे, म्हणजे त्यांच्यावर आक्रमण करत असे, त्यांच्यावर खंडणी बसवत असे, तसेच आता मराठ्यांची ही राणी बादशहाशी वागत आहे. म्हणजे एक काळ असा होता की औरंगजेब आक्रमण करत होता, पण काळ गेला निघून. शिवाजी महाराजांच्या स्नुषेनं औरंगजेबावर चाल गेली, औरंगजेबाच्या अनेक सुभ्यावर आक्रमण उभा केलं. आता मोगलांची मराठ्यांना किंचितही भीती राहिली नसून ते एखाद्या जेत्याप्रमाणे दक्षिणेत वावरत असतात. सगळी दक्षिणा पण जिंकलेली आहे. या आविर्भावात मराठे फिरतायत आणि 10-20 नव्हे, 2-3 हजार नव्हे, 30-30, 35-35 हजार फौज. तेव्हा एकदा औरंगजेबानं खान फिरोजजंग बहादूर या आपल्या आवडत्या सरदाराला पत्र लिहिलेली, मनातली भावना कुणाला तरी व्यक्त करावी लागते. प्रत्येकाला असं वाटतं की काय दुःख आहे ते आपल्या मित्राला सांगावं वगैरे. तसं या फिरोजजंग बहादूरला या औरंगजेबानं काय लिहिलंय पहा. शिवाजी व त्याचे मुलगे जिवंत असेपर्यंत त्यांच्यापाशी 12,000 पेक्षा अधिक स्वार असल्याचे माझ्या ऐकिवात नव्हते आणि आता तर मला पुन्हा पुन्हा कळवले जात आहे, पुन्हा पुन्हा कळवण्यात येते की हलकट गनिमांची, म्हणजे ताराबाईंची मराठ्यांची हलकट गनिमांची 30-30 हजार 40-40 हजार स्वारांची सैन्य सर्वत्र पसरलेली आहे, सर्व दक्षिण पण पसरलेली आहे. माळवा, गुजरात या प्रांती जात आहे. औरंगजेब बोलतोय, लक्षात घ्या, मी नव्हे. या प्रतिस्पर्ध्यांचे म्हणजे मराठ्यांचे म्हणजे ताराबाईंचे सैन्य 2 लाख स्वारापर्यंत जावे. पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे. तो या फिरोजिंगला म्हणतो, अरे हे मराठे हे काय प्रकरण आहे, गूढच आहे मला, हे कोड आहे, मला सुटत नाही. 26 वर्ष लढा दिलेला आहे, तर मराठे काय हे त्याला समजलं नाही. मराठ्यांना तो भिकार समजत आला, मराठ्यांना तो चोर समजत आला. एक बातमीपत्र त्याच्या दरबारचं आहे, त्यात म्हणतो की या मराठ्यांनी एवढं दमवलेलं आहे, चोर आहेत साले, हे काय करतात.
त्याच्या डोक्यात काहीच नाही. आम्ही स्वराज्यासाठी लढतोय, स्वातंत्र्यासाठी लढतोय हे नाहीये. तो पाहतो की त्याची शहरं नगरं लुटली जातात, त्याचे सरदार कैदेत पडतात, दंड भरतात 2-2, 3-3 लाख रुपये. हे तो डोळ्यानं पाहत आहे आणि दररोज बातम्या येत आहेत. तेव्हा तो म्हणतो की आजपासून सर्व अधिकाऱ्यांना कळवा, हरकऱ्यांना कळवा, म्हणजे बातमीदारांना, की मराठ्यांचा उल्लेख चोर म्हणून करावा, मराठ्यांचा उल्लेख चोर म्हणून करावा. आणि मग पुढच्या आठवड्यापासून बातमीदार बातम्या पाठवू लागले की अमुक अमुक प्रदेशामध्ये पण 5000 चोर आले. आता 5000 काय चोर असतात का? पण मराठ्यांचा तो अशा प्रकारचा निर्देश करतो हलकट. मग मला इतिहासातील नेपोलियनची आठवण होती. कुणाला येऊ ज्यांनी इतिहास वाचलाय त्यांना. नेपोलियनने 1908 साली स्पेनवर स्वारी केली. स्पेन गरीब हो. नेपोलियन म्हणाला, ही दरिद्री माणसं आहेत, यांना जिंकायला काय, आपण सहजासहजी जिंकू. आणि दर्पोक्ती केली की तुम्ही म्हणत असाल की किमान 80,000 सैन्य स्पेन जिंकायला लागतील, तर मी स्पेन जिंकण्याच्या भानगडीत पडणार नाही. 80,000, अहो 12,000 सैन्य पुरेसं आहे, 12,000. एक 1808 साली त्यानं स्पेनवर स्वारी केली. स्पॅनिशांनी माघार माघार घेत घेत गनिमी काव्यानं युद्ध सुरू केलं. किती वर्ष? 14 सालापर्यंत. किती सैन्य खर्ची पडलं? ज्या लोकांना तो भिकार म्हणत होता त्या लोकांनी त्याचं 7 लक्ष सैन्य गारद केलं. औरंगजेब जो आला होता ना 4 लक्ष फौज घेऊन, ते काही कायम 4 लक्ष राहिली नाही, ते मरायचे, दुसरे यायचे. खापी खानानं म्हटलेलं आहे की काही लोकांनी, म्हणजे काही मुलांनी, इथे एक पिढीच निर्माण झाली, औरंगजेबाच्या छावणीमध्येच वाढली, त्यांनी तंबूच फक्त पाहिले, त्यांनी दिल्लीचे राजवाडे नाही पाहिले.
आणि औरंगजेब हा दिल्लीला परत गेला नाही, फार शहाणा होता थोडाफार. त्याच्या लक्षात आलं की आता जर आपण दिल्लीला गेलो तर महाराणी ताराबाईंच्याकडून मार खाल्लेला, मराठ्यांच्याकडून मार खाल्लेला, पराजित झालेला, पराभूत झालेला हा बादशाह आहे. ते टपूनच बसले होते राजपूत, टपूनच बसले होते जाट, शीख, हे सगळे लोक टपून बसले होते केव्हा येतो इकडे. त्याला माहित होतं की आपण जर पराभूत होऊन गेलो त्यापेक्षा लढत राहू, शेवटपर्यंत लढत राहू. आणि शेवटपर्यंत तो लढत राहिला. ही जिद्द आहे, जिद्द आहे. 86 वर्षाचा तो आहे. आणि ताराबाई साहेब जेव्हा हातामध्ये सूत्र आली त्यांच्या, त्यावेळेला तो 82 वर्षाचा आहे. इतका अनुभवी आहे तो. इतकं असूनही त्याच्या विरोधामध्ये त्याच्या मुलांनी बंड केले नाही आहे. शेवटी मी आपणाला सांगू इच्छितो की या ग्रंथामध्ये मी सिद्ध केलेलं आहे, कागदोपत्री सिद्ध केलेलं आहे. आणि ते असं की ताराबाई ह्या मराठ्यांच्या इतिहासातील डी फॅक्टो छत्रपती होत्या. इतिहासामध्ये आणि राज्यशास्त्रामध्ये संज्ञा आहेत डी फॅक्टो आणि डी जुरे. डी जुरे म्हणजे नाममात्र, जे पुढे छत्रपतीला बनवलं, सातारच्या छत्रपतीला पेशव्यांनी नाममात्र. डी फॅक्टो म्हणजे प्रत्यक्षात. ज्या वेळेला 4 वर्षाच्या मुलाला मांडीवर ठेवून ताराबाईंनी तलवार हाती घेतली त्यावेळेला त्या डी फॅक्टो होत्या, लक्षात घ्या, डी फॅक्टो छत्रपती. आणि नंतर जेव्हा त्या सातारगडावर त्यांचं वास्तव्य झालं त्यावेळेला त्यांनी पाहिलं की शाहू महाराजांच्या काळामधले सगळे अधिकार छत्रपतींचे हे नानासाहेब पेशव्यानं गिळंकृत केलेले आहेत. नानासाहेब पेशवे. तेव्हा नानासाहेब पेशव्याच्या विरुद्ध तिनं आघाडी उभारली. पोर्तुगीज, फ्रेंच, निजाम, कर्नाटकातील राजे या सगळ्यांचे आणि इथले असंतुष्ट या सगळ्यांची आघाडी महाराणी ताराबाईंनी त्या काळात 75 वर्षे असताना, 75व्या वर्षी आणि नानासाहेब पेशव्याशी संघर्ष केला, 2 वर्ष संघर्ष केला. ताराबाईंचं एवढंच म्हणणं होतं की पूर्वी जसे तुम्ही शाहू महाराजांना मानत होता, शाहू महाराजांची प्रतिष्ठा राखत होता, तसं आता आमची प्रतिष्ठा राखा. आम्हाला काय तुमचं राज्य नको आहे, राज्य तुम्ही करा सुखनैव, पण छत्रपतीची प्रतिष्ठा राखा ना. शेवटी नानासाहेब पेशव्याला कबूल करावं लागलं की आम्ही तुमच्या आज्ञेतच राहू. आणि म्हणून त्या कालापासून महाराणी ताराबाई या डिफॅक्टो छत्रपतीप्रमाणे सातारच्या गडावर ते खास दरबार भरवायच्या, खास इनामं द्यायच्या, रेव्हेन्यू कलेक्शन व्हायचं. म्हणजे जणू काय त्या राणीच होत्या, छोट्याशा प्रदेशात का असेना, पण स्वाभिमानानं ती राणी राहिली, प्रतिष्ठेनं ती राहिली. सातारच्या गादीची प्रतिष्ठा ही महाराणी ताराबाईंनी मिळवून दिली. आणि म्हणून ही प्रतिमा मला महाराष्ट्राच्या समोर मांडायची आहे. ही प्रतिमा आहे एका लढवय्या स्त्रीची, एका लढवय्या मुलीची. आणि आम्ही सगळी मंडळी फुले शाहू आंबेडकरवादी जी आहोत ती सगळी स्त्री पुरुष समतेची भाषा करणारे आहोत. आणि म्हणून एवढी मोठी पराक्रमी स्त्री, अरे आम्हाला माहीत नाही, आम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे. जगाच्या इतिहासात एवढी मोठी स्त्री झाली नाही, ती तुमच्या या महाराष्ट्रात झाली. या पन्हाळगडावर तिने राज्य केलं, ती त्याची राजधानी. आणि म्हणून शेवटी मी या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत या सर्वांना मी विनंती करतोय की ज्या गडावरून ताराराणीने राज्य केलं, ज्या गडावरून ताराराणीनं स्वराज्यावरचं आक्रमण परतवून लावलं, त्या गडावर महाराणी ताराबाईंचा पुतळा नाही आहे. तो व्हावा, तो व्हावा अशी माझी एक शेवटची मनीषा आहे. आपण सर्व प्रतिनिधींनी महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण एकत्र यावं आणि त्या ठिकाणी कसा सुदैवानं जागा चांगली आहे, महाराणी ताराबाईचा राजवाडा आहे, तो मोठं पटांगण आहे आणि त्याच्या एका बाजूला स्टेज आहे. त्या स्टेजवर तुम्ही ताराराणी उभा करा, कळू देत लोकांना. आणि शिवाकाशीत कोण कळू देत लोकांना, तो आम्ही सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. त्या ह्याच्यामध्ये मी जात नाही.
शिवाकाशीची कथा चौथीच्या पुस्तकात मी घातलेली आहे आणि मी घातल्यामुळे शिवाकाशी आज महाराष्ट्रातल्या सगळ्या मुला मुलींना माहीत झाला आहे. या गडावर हजारो मुलं येतात, शिवाकाशीचे हे पाहतात, शिवाकाशीत कोण विचारत नाही. लक्षात आलं? बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा पाहिल्यानंतर बाजीप्रभू कोण विचारत नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर शिवाजी महाराज कोण होते हे विचारत नाही. मला असं वाटतं की महाराणी ताराबाईंचा पुतळा पाहिल्यानंतर ह्या महाराणी ताराबाई आहेत असं आमच्या पुढच्या पिढीला सुद्धा वाटलं पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. मला परत खूप खूप अभिमान वाटतो, आनंद झालेला आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज तुम्ही उभे आहात. काही भगिनी सुद्धा हिरवळीवर उभे आहेत. आता त्यांना आम्ही खुर्ची देऊ शकत नाही. त्या सर्वांचं मी आभार मानतो कृतज्ञतापूर्वक. आणि हे सगळं घडवून आमच्या शाहू महाराज, विद्यमान शाहू महाराजांनी आणलं, त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करून मी रजा घेतो.